रामकृष्ण हरी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे सत्तावन्न ते दोनशे पासष्ट. देवा अवधारी आणिक एक, एथ घडे महापातक, जे संगदोषे हा लौकिक भ्रंश पावे. जैसा घरी आपुला वाणीवसे अग्नी लागला, तो आणि काही प्रज्वळिला जाळुनी घाली. तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती, तेही बाधा पावती निमित्त येणे. तैसे नाना दोषे सकळ, अर्जुन म्हणे ते कुळ, मग महाघोर केवळ निरय भोगी. पडिलिया तिये ठाई, मग कल्पातीही उकलो नाही, ऐसने पतन कुळक्षयी. अर्जुन म्हणे देवा हे विविध कानी ऐकिजे, परी अजूनिवरी त्रासू नुपजे. हृदय वज्रत्वे हे काय कीजे अवधारी पा. अपेक्षिजे राज्य सुख जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख अवेरुना. जे हे वडील सकळ आपुले, वधावया दिठी सुदले, सांग पाकाय थेकुले घडले आम्हा. आता यावरी जे जियावे, तयापासूनी हे बरवे, जे शस्त्रे सांडुनी सहावे बाणयांचे. अर्थ, हे श्रीकृष्णा, आणखीन एक गोष्ट ऐक. या वर्ण संकरामुळे दुसरे देखील मोठे पाप घडेल. ते असे की त्या पतितांच्या संसर्ग दोषाने इतर लोकांचे आचार विचार देखील भ्रष्ट होते. ज्याप्रमाणे आपल्या घरात जर अकस्मात आग लागली तर ती सर्वत्र भडकते व दुसऱ्या घरासही जाळून भस्म करते, त्याप्रमाणे दुष्ट कुळाच्या संगतीमध्ये राहून जे जे लोक आपली कर्मे करतात ते देखील त्या संसर्ग दोषाने दूषित होऊन जातात. त्याप्रमाणे त्या कुळामध्ये नाना प्रकारचे दोष निर्माण होतात आणि ते सर्व कुळ भयंकर अशा नरक यातना भोगीत असते, असे अर्जुन म्हणाला. एकदा त्या नरक यातना भोगाव्या लागल्यानंतर त्यातून कल्पातीही सुटका होत नाही, इतके या कुलक्षयापासून पतन होते. हे देवा, विविध प्रकारचे बोलणे कानाने ऐकतोस, परंतु अजून तुला काही त्रास होत नाही. तू आपले हृदय वज्रासमान कठोर का केले आहेस? कुलक्षय करून ज्याच्यासाठी राज्यसुखाची इच्छा करायची ते शरीर तर क्षणभंगूर आहे. इतके कळून देखील अशा त्या घडणाऱ्या महापातकाचा त्याग करू नये काय? हे जे समोर सर्व वाडवडील जमले आहेत त्यांचा वध करावा या दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले तरीसुद्धा थोडे पाप घडले काय, हेच तू सांगावे. असे करून जगावे त्यापेक्षा शस्त्रे टाकून कौरवांचे वार सहन करावेत हे उत्तम. रामकृष्ण हरी.